मित्र हो, काही नेते हे त्यांच्याकडच्या गुणवत्तेमुळे, त्यांच्या मतदारसंघातल्या बांधणीमुळे किंवा त्यांच्याकडे असलेल्या कलाकारीमुळे मोठे असतात आणि मग ते नेते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा ज्या ज्या भागातून ते येतात त्या भागातल्या मोठ्या राजकारणामध्ये किंवा राष्ट्रीय राजकारणावर आपली मोहर उमटवतात. आणि मग अशाच नेत्यांना ज्या वेळेला त्यांच्या मतदारसंघात, त्यांच्या होमपिचमध्ये किंवा त्यांच्याच गावात संघर्ष करावा लागला तर त्यांची परिस्थिती खूपच बिकट होते. आणि अशीच बिकट परिस्थिती आता एका नेत्यावर ओढवलेली आहे. तो नेता कोण आहे आणि नेमकं त्याला भाजपच्या एका मोठ्या कॅनव्हासवर संधी मिळून सुद्धा आपल्या मतदारसंघाच्या किंवा आपल्या टापूच्या बाहेर का पडता येत नाहीये? या नेत्याच्या मतदारसंघामध्ये किंवा त्याच्या परिक्षेत्रामध्ये वेगवेगळे नेते या नेत्याला कोंडीत का पकडतायत आणि या नेत्याचं काय नेमकं राजकीय भवितव्य आणि भविष्य असणार आहे याबद्दल आज आपण बोलणार आहोत. हा नेता दुसरा तिसरा कोणी नाहीये तर ज्यांना भाजपच्या प्रदेशाध्यक्ष पदाची लॉटरी लागली ते रविंद्र चव्हाण आहेत. माजी मंत्री असलेले रविंद्र चव्हाण यांना गेल्या काही काळामध्ये प्रचंड राजकीय भरभराट आली. अन्यथा त्यांच्यासारख्या नेत्याला थेट प्रदेशाध्यक्ष पदावर विराजमान होण्याची संधी जी मिळाली याचं वर्णन आपण भरभराट इतकंच करू शकतो. पण दुसऱ्या बाजूला आता मात्र त्यांच्या समोर अशी परिस्थिती उद्भवलेली आहे की या भागातले 3 वेळा खासदार असलेले डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी प्रदेशाध्यक्ष पदावर प्रत्यक्षात असलेल्या पण डोंबिवली आणि कल्याणच्या बाहेर पडणं मुश्किल झालेल्या रवींद्र चव्हाणांची प्रचंड मोठी राजकीय कोंडी केली आहे म्हणा किंवा अडचण केली आहे म्हणा. हे आज मी आपल्याला का सांगतोय तर याचं कारण असं आहे की शनिवारी म्हणजे उद्या रवींद्र चव्हाण यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या आधीच त्यांच्या मतदारसंघातल्या विशेषतः ठाणे जिल्ह्यातल्या घडामोडी इतक्या वेगाने घडायला लागल्या आहेत की नुकताच राज ठाकरे यांचा तिथला भेटीचा दौरा पूर्ण झालेला आहे आणि राज ठाकरे यांनी सांगितलेलं आहे युती आघाडी की आणखी बाकी काही ते नंतर बोलू, तुम्ही कामाला लागा. राज ठाकरे कामाला लागलेत, श्रीकांत शिंदे तर गेल्या काही काळापासून तिथे धडाका लावतायत. हे नेमकं काय आहे? रवींद्र चव्हाणांचा कार्यक्रम करू घेतलाय का कोणी? रवींद्र चव्हाणांची नेमकी गोची कोण कसं आणि कुठे करतंय तेच मी आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे.
येत्या वर्षाच्या पहिल्या महिन्यातल्या म्हणजे 31 जानेवारी 26 पर्यंत निवडणुका पूर्ण करायच्या आहेत असं आता न्यायालयानं ठणकावल्यामुळे राज्य सरकार आणि त्यातले नेते सत्ताधारी आणि विरोधातले कामाला लागलेले आहेत. आता या सगळ्यांसाठी महत्त्वाचा जिल्हा जर कोणता असेल तर तो ठाणे जिल्हा. आता ठाण्याचा छोटा भाग पालघर बाजूला झालाय, पण त्याला आपण ठाणे जिल्हाच म्हणू, कारण ठाण्याच्याच नेत्यांचा तिथे प्रभाव असतो. मग ते एकनाथ शिंदे असू द्या, श्रीकांत शिंदे असू द्या किंवा रवींद्र चव्हाण असू द्या किंवा गणेश नाईक असू द्या, याच लोकांचा या पालघर जिल्ह्यावर प्रभाव असतो. आता पालघर जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत ते आहेत गणेश नाईक, जे वनमंत्री आहेत. पण यातला जो कल्याण डोंबिवली हा जो परिसर आहे हा येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या पायाभूत सुविधा आणि इथली महापालिकेची सत्ता कोणाकडे असणार याच्यावरती बरंच रणकंदन होणार आहे. हे का होणार आहे? कारण या भागातून येतात भाजपचे प्रदेशाध्यक्ष. आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष ही जर आपण पाहिली तर सत्ताधारी पक्षासाठी एक मोठी गोष्ट आहे. रवींद्र चव्हाणांसारखा कमी बोलणारा किंवा फारसा व्यासंग नसलेला, वक्तृत्व कलेमध्ये तितका माहीर नसलेला आणि विशेष मोठं योगदान न केलेला, पण तरीही पक्षाच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या निकटवर्तीयांमध्ये असल्यामुळे विशेष वजन असलेल्या या नेत्याला गेल्या काही काळात भरभराटीचे दिवस आले. छोट्या सिंधुदुर्गमध्ये मोठा ठसा उमटवण्यामध्ये रवींद्र चव्हाण यांना यश आलं. याचं कारण काय? तर सिंधुदुर्ग हा जरी राज्यातला छोटा जिल्हा असला तरी या छोट्या जिल्ह्यातून एक लक्षवेधी नेतृत्व गेल्या काही काळामध्ये काम करत होतो, त्याचं नाव आहे नारायण राणे. नारायण राणे आणि त्यांच्या दोन्ही मुलांना जेरीस आणण्याचं काम करण्यासाठी हरसंभव कोशिश करणाऱ्या रवींद्र चव्हाण यांना मात्र त्यांच्याच होमपिचवर, आता मी होमपिच का म्हणतोय हे पण समजून घ्या, ते ज्या मतदारसंघातून डोंबिवलीमधून निवडून येतात तिथून त्यांना वेगवेगळ्या लोकांनी आता अक्षरशः कोंडीत पकडले. त्यामध्ये सगळ्यात आघाडीवर कोण आहेत तर डॉक्टर श्रीकांत शिंदे. मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे असताना याच श्रीकांत शिंदेबद्दल विरोधकांनी काहूर माजवलं होतं की ते ॲरोगंटली बोलतात, ते असं करतात, ते तसं करतात, त्यांची बॉडी लँग्वेज अशी आहे. पण गेल्या लोकसभेच्या आधीपासून, जवळपास 1.5 महिन्या आधीपासून श्रीकांत शिंदे यांनी कात टाकली आहे. नवे श्रीकांत शिंदे बघायला मिळत आहेत. ते सध्या कमी बोलतायत, प्रसारमाध्यमांच्या लोकांना कमी भेटतायत, मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढतायत आणि एकेका माणसाला त्याची काय समस्या आहे, विशेषतः वेगवेगळ्या समूहांमधले जे काही प्रमुख आहेत त्यांना भेटून समूहांच्या समस्या, त्या त्या भागातल्या समस्या, त्या त्या संस्थांच्या समस्या याच्यावर काम करतायत. आणि हे असं केल्यामुळे झालं असं की बदललेले श्रीकांत शिंदे हे थेट कल्याण डोंबिवलीमध्ये बदलले आणि नरेंद्र मोदींच्या नजरेत भरले, अशी ही कहाणी आपल्याला बघायला मिळते. आता तुम्ही म्हणाल हे तर तुम्ही श्रीकांत शिंदेची स्तुतीपाठक म्हणून गेले. मित्र हो, मी नाही, स्वतः नरेंद्र मोदींनीच त्यांचा उल्लेख अनेक वेळेला श्रीकांत भाऊ असा केला. त्या सिंदूरच्या प्रकरणामध्ये त्यांना शिष्टमंडळाचं नेतृत्वपद दिलं. त्यानंतर उपराष्ट्रपती पदाची जी काही संपूर्ण रणनीती होती त्यामध्ये जे 5 लोक होते ते कोण कोण होते, तर अमित शहा ही संपूर्ण उपराष्ट्रपती पदाची निवडणूक बघत होते, त्याच्याबरोबर किरण रिजिजू, पियुष गोयल आणि यांच्या बरोबर जोडण्यात आलं होतं ते श्रीकांत शिंदे यांना. आता ते श्रीकांत शिंदे या गोष्टीमुळे हुरळले नाहीत आणि हीच खरी रवींद्र चव्हाण यांची गोची झाली. कारण दिल्लीतून मुंबई किंवा ठाण्यात पोहोचल्याबरोबर श्रीकांत शिंदे तडक आपल्या मतदारसंघात जात होते. आता त्यांनी काय केलं तर भाजप ज्या ओमी कलानींना आपल्या बरोबर घेऊन चाललं होतं, ओमी कलानी हे भाजप बरोबर असल्यामुळे भाजपची इथली ताकद वाढलेली होती. श्रीकांत शिंदेचा गेल्या काही काळात याच्यावर डोळा होता आणि त्यांनी ओमी कलानींना आपल्या बाजूला आणलेलं आहे. त्यामुळे ओमी कलानींचे जे काही 15 नगरसेवक होते, या 15 नगरसेवकांची एक घसघशीत संख्या ही आत्ता शिंदेशाही बरोबर जोडली गेलेली आहे. दुसऱ्या बाजूला महेश गायकवाड असतील किंवा दीपेश म्हात्रे असतील, या नेत्यांवर जाळं टाकण्याचा प्रयत्न सुद्धा रवींद्र चव्हाणांकडून झाला. पण आत्ता काही रवींद्र चव्हाणांच्या बघा, प्रदेशाध्यक्ष असताना जर छोटे नगरसेवक इतक्या पदाने मोठे असलेल्या नेत्याच्या हाताला लागत नसतील तर त्यांच्यासाठी वाढदिवसाचा केक कडू होत असल्याचं आपल्याला लक्षात येईल. आता हेच चव्हाण शक्तिशाली का झाले हे पण मी आपल्याला सांगतो. त्यांनी राणेंशी जो पंगा घेतला, त्या राणेंशी घेतलेल्या पंग्यामध्ये त्यांनी 3 गोष्टी राणेंच्या इच्छेविरुद्ध केल्या. अर्थात ते बराच वेळ रवींद्र चव्हाण हे करतायत. रवींद्र चव्हाणांची भिस्त कशावर होती ते मी आपल्याला पुढे सांगणार आहे. पण या रवींद्र चव्हाणांनी काय केलं तर राणेंनी नकार दिलेल्या मंदार केणींना भाजपमध्ये घेतलं. त्यानंतर विशाल परब यांच्याबरोबर तर म्हणजे राणेंनी विशाल परबला नजरेसमोर घेणं पण पसंत केलं नव्हतं. त्या विशाल परब याला अवघे 6 महिने निवडणुकांना झाल्याबरोबर वाजत गाजत शक्ती प्रदर्शन करत प्रमोद जटार या माजी आमदाराच्या उपस्थितीत भाजपमध्ये घेऊन त्याला कामाला मोकळं करून टाकलं. त्याच्या पाठोपाठ काय झालं, नुकतंच 6 नगरसेवकांना निलंबित करण्याच्या संदर्भात नारायण राणे यांनी एक भूमिका घेतली होती की त्यांना करू नका असं म्हटलं होतं. त्या 6 नगरसेवकांना निलंबित करण्यात आलं प्रभाकर सावंत यांना सांगून, ते जिल्हाध्यक्ष आहेत सिंधुदुर्गचे. म्हणजे प्रत्येक वेळेला रवींद्र चव्हाणांनी आपला एक मोहरा वापरला आणि राणेंना त्रास देण्याचा किंवा त्यांची अवज्ञा करण्याचा किंवा राणे हे पक्षात फारसे मोठे नाही आहेत असं ठासवण्याचा प्रयत्न केला. आता हा जो सिंधुदुर्गमधला बराचसा चाकरमानी किंवा नोकरदार वर्ग आहे किंवा कोकणी माणूस आहे, हा कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, उल्हासनगर या भागामध्ये विसावलेला आहे. याच्या समोर रवींद्र चव्हाण यांची इमेज एक मोठा नेता अशी झाली होती, पण आता याच त्यांच्या इमेजला धक्का देण्याचा प्रयत्न हा श्रीकांत शिंदे यांनी सुरू केलेला आहे. प्रदेशाध्यक्ष झाल्यापासून रवींद्र चव्हाण यांना अगदी मनमोकळ्या पद्धतीत जाऊन प्रदेश कार्यालयामध्ये बसता आलेलं नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. याचं कारण काय, तर जेव्हा तुमचं होम पिच किंवा तुमचा जो मतदारसंघच तुम्हाला जर नीट बांधता आला नाही, तिथे तुमची सत्ता आणता आली नाही. बघा, आशिष शेलार हे काही देवेंद्र फडणवीसांना आवडतात असं समजण्याचं कारण नाही, या बिलकुल आवडत नाहीत, याच्यावर मी डिबेट करायला तयार आहे. पण आशिष शेलार यांचं नेतृत्व, आशिष शेलार यांची कलाकारी, त्यांचं मुंबईच्या महानगरपालिकेतलं कौशल्य हे ना गडकरी नाकारू शकत, ना देवेंद्र फडणवीस नाकारू शकत, ना उद्धव ठाकरे नाकारू शकत. आणि त्यामुळे नेता कुठलाही असला तरी आशिष शेलार यांच्याबरोबर विचारविनिमय. आता बघा, आशिष शेलारांना बाजूला करण्यासाठी एक निवडणुकीच्या आधी अमित साटम यांना आणलेलं आहे. अमित साटम हे यशस्वी होणार की नाही, त्यांना आपल्या शुभेच्छा आहेत, पण ते होणार की नाही याचा जो फैसला आहे हा आशिष शेलार यांची बॅटिंग कशी होते याच्यावर अवलंबून आहे मित्र हो. ही गोष्ट मात्र कल्याण डोंबिवलीमध्ये काहीशी वेगळी होणार आहे. आता हा कल्याण डोंबिवलीचा जो डोकेदुखीचा विषय वाढदिवसाच्या आधीच रवींद्र चव्हाण यांच्या, मी तुम्हाला का सांगतोय ते तुम्ही समजून घ्या. कारण श्रीकांत शिंदेचा जो मतदारसंघ आहे हा कळवा मुंब्र्यापासून सुरू होतो, म्हणजे ती जी महानगरपालिका आहे ठाणे महानगरपालिका, त्यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिका, त्याच्या पाठोपाठ आलेली अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर या ज्या महानगरपालिका आणि नगरपरिषदा आहेत याच्यामध्ये श्रीकांत शिंदे यांचा वावर ज्या पद्धतीत सुरू आहे आणि त्यांनी जे काही रवींद्र चव्हाणांचं संस्थान पोखरायला सुरुवात केली आहे ते आपण जेव्हा बघतो. आता काल साई पार्टी नावाची जो पक्ष आहे तो पक्ष शिवसेनेबरोबर विलीन करण्यात आलेला आहे, त्यामुळे त्यांचे 9 नगरसेवक मिळालेले आहेत. 11 तारखेला मुरबाडमध्ये किसन कथोरे यांचं आणि एकनाथ शिंदे यांचं फारसं सख्य नाहीये. किसन कथोरे एकनाथ शिंदेंना पाण्यात बघत असतात. या मुरबाड मतदारसंघातले जे काही मुरबाड विकास पक्षाचे जे काही 9 नगरसेवक होते त्यांना सुद्धा शिवसेनेमध्ये खेचून घेण्यात आलेले आहे. आणि हे सगळी ओढाताण आता का सुरू झालेली आहे, तर मुंबई ठाण्याबरोबरीने कल्याण डोंबिवली हे एक विकासाचं एक मॉडेल बनतंय. किंवा अर्थात तिथले लोक काय म्हणतील, अहो येऊन श्रीकांत शिंदेच्या मतदारसंघातले रस्ते बघा हेच म्हणतील. तर त्याला एकटे श्रीकांत शिंदे जबाबदार आहेत का, तर त्याचं उत्तर नाही, प्रशासनही जबाबदार आहे आणि सगळी मंडळी. आत्ता प्रश्न असा आहे की हे सगळं करण्याची क्षमता श्रीकांत शिंदे इतकीच कोणाची होती? रवींद्र चव्हाणांची होती. ते सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, तेव्हाही काही कल्याण डोंबिवलीकरांच्या हालामध्ये किंवा सोयी सुविधांमध्ये फार मोठा फरक पडलेला नाहीये. आता वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला जेव्हा राज ठाकरे यांनी कल्याण डोंबिवलीचा दौरा केलाय त्यावेळेला हा विषय चर्चेला इतक्यासाठी झालाय की राज ठाकरे यांनी तिथे केलेलं विधान आहे की युती आघाडीचं नंतर बघू, तुम्ही आधी कामाला लागा, मतदार याद्यांवर काम करा. आता हे रवींद्र चव्हाण मागच्या विधानसभेच्या निवडणुकीला इतकेच ताकदवान होते, कारण गेल्या काही काळामध्ये देवेंद्र फडणवीसांचे राजकीय हनुमान जे काही 7-8 आहेत त्यापैकीचे एक प्रमुख हनुमान म्हणून रवींद्र चव्हाण काम करतात. मागच्या महासत्तांतराच्या शिंदेचं जे महासत्तांतर झालं त्यामध्ये सुद्धा या रवींद्र चव्हाणांकडे फडणवीसांनी कामगिरी दिलेली होती. पण याच रवींद्र चव्हाणांच्या मंत्रालयाच्या अंतर्गत येणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा सिंधुदुर्गमध्ये कोसळला, हे पण आपल्याला विसरून चालणार नाही. आता उद्या त्यांचा वाढदिवस आहे शनिवारी आणि त्याच्या पूर्वसंध्येला राज ठाकरे तिकडे गेलेत. श्रीकांत शिंदे रोज तिथून काहीतरी नगरसेवक आपल्या पक्षात आणण्याचा चंग बांधतायत. आता ही जी नगरसेवकांची यादी आहे मित्र हो, ती जर आपण कल्याण डोंबिवलीपासून जर आपण बघायला सुरुवात केली तर ती इतकी आपल्याला काहीशी संभ्रमित करणारी किंवा काहीशी चकित करणारी आहे. म्हणजे बघा, NCPच्या मिलिंद पाटील आहेत किंवा तिथे महेश पाटील आहेत, त्याचप्रमाणे बाबाजी पाटील आहेत, मंदार केणी आहेत, हे सगळे कळव्यातले नगरसेवक आहेत. NCPची नेते मंडळी आहेत ही सगळी. त्याच्यानंतर लालचंद भोईर आहेत, राजन मराठे आहेत मनसेचे, विकास म्हात्रे आहेत भाजपचे, त्यांनी तर राजीनामा दिलेला आहे. आणि या सगळ्या आता जसं ओमी कलानी भाजपकडे न जाता शिवसेनेमध्ये आले, त्यानंतर माझ्याकडे अशी माहिती आहे की या ओमी कलानींना सुद्धा भाजपकडून धमकावलं जात आहे, घाबरवलं जात आहे. पण ओमी कलानी हे काही तसे घाबरणार नाहीत. याचं कारण असं आहे की गेली अनेक वर्ष ते या सगळ्या गोष्टी भोगून झालेले आहे त्यांचं, त्यामुळे आत्ता त्यांना राजकीय समीकरणच मांडायचे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष हे भाजपचं राज्यभरात 23 महानगरपालिकांमध्ये काय होईल तो एक वेगळा भाग आहे. कारण ही निवडणूक कोणत्याही रवींद्र चव्हाणांसारख्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यावर सोडली जाणार नाही. ही निवडणूक देवेंद्र फडणवीस संपूर्ण मॅच स्वतःवर घेऊन खेळतील असं दिसतंय. पण या ठाणे जिल्ह्यामध्ये किंवा पालघर जिल्ह्यामध्ये रवींद्र चव्हाणांना मुकाबला करावा लागणार आहे तो मात्र डॉक्टर श्रीकांत शिंदेंचा किंवा तिथल्या स्थानिक नेतृत्वाचा. आता ज्यावेळेला राजेश मोरे यांना पराभूत करण्यासाठी जंग जंग पछाडण्यात आलं होतं त्यावेळेला रवींद्र चव्हाण यांचं असं म्हणणं होतं, अर्थात मी ते स्वतः ऐकलेलं आहे, तिथे असलेले जे दोन उमेदवार होते म्हणजे राजू पाटील मनसेचे आणि सुभाष भोईर हे शिवसेनेचे, या दोघांच्याही मुलाखती मी घेतल्या होत्या, दोघांनाही मी भेटलो होतो आणि या दोघांना असं वाटत होतं की तिसऱ्या क्रमांकावर जाईल राजेश मोरे. पण मित्र हो, 70,000 मतांनी राजेश मोरे यांच्यासारखा अगदी शेवटच्या फळीतला उमेदवार निवडून आणण्याचं काम हे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलेलं होतं. आणि 70,000 जर तुमच्या समोरचा उमेदवार किंवा तुमच्या होमपिचवरचा, तुमच्या टेरिटरीमधला, तुमच्या परिघामधला उमेदवार जर निवडून येत असेल तर मात्र तुम्हाला तुमच्या निवडणुकीचं कौशल्य, तुमची जमिनीवरची ताकद आणि तुमच्या एकूणच रणनीतीवर काम करावं लागतं. आत्ता जर रवींद्र चव्हाण यांनी येत्या काळामध्ये आपल्या काही गोष्टी सुधारल्या नाहीत, आपली रणनीती सुधारली नाही आणि आपली एकूणच राजकीय शैली सुधारली नाही तर त्यांच्यासाठी परिस्थिती ही गंभीर होईल. याचं कारण असं आहे की बाकीचा प्रदेश आला आणि गाव गेलं अशी जर स्थिती झाली तर मात्र रवींद्र चव्हाण यांना राजकीय वाटचाल संघटनात्मक बांधणीच्या पातळीवरती किंवा प्रदेशाध्यक्ष म्हणून बनून राहणं हे काहीसं कठीण आहे. आता रवींद्र चव्हाणांची ही अडचण एकट्या श्रीकांत शिंदेंनी केलेली जरी आपल्याला दिसत असली तरी अनेक घटक हे चव्हाणांच्या विरोधात एकत्र झालेत. याचं नेमकं आत्मपरीक्षण या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आणि आपल्या वाढदिवशी रवींद्र चव्हाण यांना करावं लागेल. बाकी नेता म्हणून रवींद्र चव्हाण किंवा एक कोकणी माणूस म्हणून त्यांना आपल्या शुभेच्छा आहेतच. त्यांनी राजकीय वाटचाल करावी, ती अगदी दैदिप्यमान करावी, पण ती करत असताना प्रदेशाध्यक्ष हा कल्याण डोंबिवलीमध्येच अडकून पडला अशी स्थिती व्हायला नको, इतकीच कल्याण डोंबिवलीकरांचीही अपेक्षा आहे आणि त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या अनेक कोकणी माणसांची किंवा त्यांच्या समर्थकांची सुद्धा हीच अपेक्षा आहे. पण आता त्यांचा नाईलाज झालाय तो थेट डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्यासमोर. आता श्रीकांत शिंदे येणाऱ्या काळामध्ये त्यांना आणखी किती पळवणार आहेत किंवा त्यांना कसे नेमके कोंडीत पकडणार आहेत याच्यावर आपलं बारीक लक्ष असेल. पण रवींद्र चव्हाण हा काही सुद्धा कच्च्या गुरुचा चेला नाहीये. वेगवेगळ्या पद्धतीचे समझोते मास्टर म्हणून किंवा राजकीय मांडवली कशी करायची याचे परिपाठ हे ते गेली अनेक वर्ष गिरवतायत. त्यामुळे श्रीकांत शिंदे यांना उघड्या डोळ्यांनी त्यांच्या प्रत्येक राजकीय चालीवर मात करावी लागणार आहे. या दोघांमध्ये म्हणजे डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे आणि रवींद्र चव्हाण यांच्यामध्ये कोण सरस ठरणार आहे येणाऱ्या काळामध्ये याच्यावर आपली बारीक नजर असणार आहे. आम्ही आपल्याला वेळोवेळी या सगळ्या गोष्टी सांगणार आहोत. पण आज राज ठाकरेंच्या दौऱ्याने पूर्वसंध्येलाच प्रदेशाध्यक्षांचा वाढदिवस तापलेला आहे. त्यांचा केक गोड करायचा की कडू करायचा याच्यासाठी आता त्यांना स्वतःच्या रणनीतीवर काम करावं लागेल आणि स्वतःच्या कार्यकौशल्यावर लक्ष केंद्रित करावं लागेल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, रवींद्र चव्हाण हे कल्याण डोंबिवलीमध्ये यशस्वी होतील का? प्रदेशाध्यक्ष होऊनही त्यांची एका विशिष्ट भागापर्यंतच कोंडी करण्यात यश आलंय का मित्रपक्षाला किंवा विरोधकांना? कारण ते मित्रपक्ष मानत नाहीयेत अशी परिस्थिती दिसते. कारण गेल्या काही मुलाखतींमध्ये ते भाजपचा महापौर बसेल असं म्हणतायत. श्रीकांत शिंदे आणि शिवसेनेचे नेते काय म्हणतायत, महायुतीचा महापौर बसेल. त्यामुळे या धोरणाच्या सुरुवातीलाच त्यांची गल्लत होते. ही गल्लत ते सुधारू शकतील का? आपल्याला जे वाटतंय ते आपण सुसंस्कृत शब्दांमध्ये आणि संसदीय पद्धतीमध्ये संक्षिप्त स्वरूपात आम्हाला जरूर कळवा.
हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी समजतो. जर पाहिला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.